32 सेकंद आणि 16 पॉईंट ना? हा, 1 मिनिट 32 सेकंद 16 ना.
नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आज काचले या गावामध्ये आहे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या काचले या गावी 26 जानेवारी निमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तर आज या ठिकाणी बरेचसे बैलगाडी स्पर्धक हे आपापले बैलगाडी घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. काही खिल्लार मोठे जोडे सुद्धा आहेत, तर काही गावठी जोड सुद्धा आहेत आणि बरेचसा प्रेक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी बैलगाडी शर्यती पाहण्याकरता आलेला आहे. तर ह्या आजूबाजूला जो प्रेक्षक वर्ग आहे तो सुद्धा आता वाट पाहतोय की कधी एकदा शर्यत चालू होते आणि आम्ही या शर्यतीचा आनंद घेतोय. तर आपल्या बरोबर आता एक बैलगाडी स्पर्धक सुद्धा आहेत. हे तांबडेकोंड या ठिकाणून इथे शर्यती करता आलेले आहेत. यांच्या स्वतःच्या दोन बैलजोडे आहेत आणि आता एक बैलजोडी सुद्धा त्यांनी या शर्यतीच्या ग्राउंडमध्ये आता उतरवलेली आहे काचले या ठिकाणी. तर काय दादा सांग?
बैलगाड्या दोन्ही मी आणलेले आहेत.
हा,
आता एक आणाय गेले तिथे जागेवर खोदलेले, पण आजपर्यंत आपल्या महाड तालुक्यामध्ये खरोखर आपले बैला चांगले गाजलेले आहेत. हा, चांगले गाजले आहेत.
चांगली गाजलेली आहेत, म्हणजे तुमचं नाव काढलेलं आहे त्यांनी
हा, आपले आणि आजपर्यंत काय कुठल्या गोष्टी ते मग नाहीच पडत.
पाठीमागे.
प्रवीण विष्णू तांबडे, तर हे असं त्याने त्याला अतिशोक आताच नाही, जवळजवळ बरेच वर्षी शोक आहे. ते जवळजवळ मला वाटतं 7-8 वर्षी जास्त शोक आहे त्याला. आणि त्याच्या शोकाप्रमाणे तो खरोखर त्याला आज प्रत्येकाच्या आशीर्वादाप्रमाणे ते आशीर्वाद सुद्धा भेट. अलिबाग इथे आपला सत्कार प्रस्थान झाला तिथे.
म्हणजे सत्कार तुमचा काढण्यात आला त्या ठिकाणी.
हा, तिथे केलं अलिबागला प्रस्थान भेटला आपल्याला, तिथे बोलवणे, तिथे प्रस्थान वगैरे आपल्याला भेटला पद्धतशीर.
हा,
आणि काय दोन्ही जोडे चांगले आपले.
तर आज मकानाविषयी वगैरे काय अंदाज सांगाल?
आता मकानेशी ते आपल्या आहेतच फायनलला.
आज फायनलला म्हणजे बसणार, म्हणजे तुम्हाला आज एवढी गॅरंटी आहे तुमच्या बैलांनी, म्हणजे एक तरी जोडी तुमच्याच बसणार, बसणार दोन्ही बसणार,
हो, फायनलला बसणार म्हणजे बसणार, कारण गॅरंटीच आहे. हो हो, 100% बसणार बसणार, दोन्ही बसतील, दोन्ही बसतील. आता आपल्या बिरवाडीला सुद्धा दोन्ही बसल्या, आपल्या दोन्ही बसल्या, काय प्रॉब्लेम नाही.
दोन्ही बसणार. तिथं किती वगैरे काय नंबर आला होता?
तिथं एक फायनल आणि एक तिसरा बसला होता.
हा, एक फायनल मारली होती आणि तिसऱ्याला एक, तिसरा एक बसला.
हा, एक फायनल एक तिसरा बसला. तिथं आजपर्यंत काय कुठल्या गोष्टीचा त्यांचा प्रॉब्लेम नाही. आणि बैला सुद्धा आपले चांगले आहेत.
चांगले.
कधी मध्य रात्री धरली तरी कधी बैला आपले जाणार ते खात्री प्रोग्राम. तर ह्याचा पाखऱ्या आणि त्याचा टिकिया.
हा, बाकी ठीक आहे,
हा, ह्याचा पाखऱ्या, पाखऱ्या नाव आहे आणि त्याचा टिका आहे नाव.
अशी जोडी आहे तुमची.
हा, आता ही जोडी आणि दुसरी मोनिया आणि संग्राम, ही जोडी दुसरी आपली, म्हणजे फायनलची संग्राम आणि मोनिया हा फायनल.
संग्राम त्यांनी मागच्या वेळेला फायनल मारली होती.
हा, त्यांनी आजपर्यंत सतत फायनल आहे त्यांची.
त्यांचे किती काय फायनल वगैरे बसले होत्या?
आता सध्याला ह्या यंदाच्या वर्षात आता हे दोनच ठिकाणी शर्ती झाले, दोन्ही फायनल मारले, दोन्ही फायनल मारले.
दोन्ही फायनल मारले त्यावेळेला. म्हणजे यांचा किती काय नंबर वगैरे बसला होता?
ह्यांचा नंबर तिसरा बसला बिरवाडीला, ते बिरवाडी, हा ह्यांनी मारलं तिसरा.
तिसरा बिरवाडीमध्ये यांनी मारला होता, तिसरा बसला.
हा, ह्यांचा बसला तिसरा, त्यांचे फायनल, त्यांची काय फायनल हाय आज दुसरं मी म्हणतो ना आहे म्हणून तशी बैल चांगले व्यवस्थित, ते काय प्रॉब्लेम नाही त्या बैलांचा.
तुम्हाला पुढची वाटचाल शुभेच्छा. धन्यवाद.
ग्रुप गावडी बाप्पा.
चला चला, सर्किट आणि काळू पडतोय, सर्किट आणि काळू पडतोय. लक्ष द्या, लक्ष द्या. अतिशय सुंदर गाड्या अशा धावतायत. पब्लिकनी बाजूला व्हा, पब्लिकनी बाजूला व्हा. कोणीही मध्ये येण्याचा प्रयत्न करू नका. पब्लिकला नम्रतेची विनंती आहे, तुम्ही बाजूला व्हा. नामांकित जॅकी गाडी हाकलतोय, लक्ष द्या. वाढव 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 वाढव, येऊ दे. गाडीवर आल्या आला बघा रे. इथली पाण्याची बॉटल न्यारा तिथं.
वरंध या ठिकाणची बैलजोडी आहे. वरंध या ठिकाणी यांचा तिसरा नंबर बसला होता शर्यतीमध्ये. तर आजचा काय सांगाल बैलांविषयी?
आज पण आपली तयारी परिपूर्ण आहे.
परिपूर्ण तयारी आहे.
शेवटी नशिबाचा खेळ आहे. मैदान आहे, कुणाची बैल कशी आहे, कुणाची आपल्याला काही माहिती नाही, पण आपली तयारी परिपूर्ण आहे.
तरी आज इथे किती मिनिटापर्यंत वगैरे काय बसेल?
एक 10च्या आसपास अंतर होईल, बसली पाहिजे अंदाज.
म्हणजे एक 10 पर्यंत बसली पाहिजे जोडी, असा तुमचा एक अंदाज आहे.
एक 10 ते एक 15च्या रेंजमध्ये गाडी धावली पाहिजे.
इकडे म्हणजे तिसरा बसला होता ना?
तिसरा बसला ते आपली जरा गाडी गुतागुत झाली होती, त्यामुळे थोडासा झाला प्रॉब्लेम तो.
हा, तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आणि निलेश चव्हाण यांची गाडी हाकलली जाणार आहे. निलेश चव्हाण आणि प्रवीण तांबडे. हॅलो अर्चना, आगार आगार आगार, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. गाड्या अतिशय स्पीडने चाललेले आहेत. पब्लिकने बाजूला व्हा, मध्ये येऊ नका. पब्लिकला नम्रतेची विनंती आहे. कोण चिन्ह देणार आहे? आकार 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 पांडे, आकार प्रशांत मालुसरे आकला. येऊ द्या येऊ द्या. वाळे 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 वाळे. अतिशय सुंदर अशा गाड्या पडतात. वाळे वाळे वाळे.
ही आमच्या गावातली बैलजोडी आहे आणि हे बरेच वर्ष या बैलगाडी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आज सुद्धा आज ते स्वतःची बैलगाडी घेऊन आज इथे शर्यती करता गाडी हाकलणे करता आलेले आहेत. तर आज बैलांविषयी आणि या शर्यतीविषयी काय सांगाल?
हा माझा सोन्या आहे, हा मिल्का.
हा, मिल्खा
हे आम्ही हा गेल्या साली हाकलला, पण हा नवीनच हाकलतोय, पण तुम्हाला त्याची खात्री आहे, बैल फुल फुल चालणार.
नवीनच.
मध्ये ह्याच्या आधी जवळजवळ 32 फायनल मारले मी स्वतः.
याच्या आधी किती काय गाडी वगैरे हाकलले? 32 फायनल मारले.
हो, 32 फायनल मारले.
आणि ह्या वर्षात किती काय आलं?
ह्या वर्षात आत्ताशी सुरुवात झाली आहे शर्तीला.
सुरुवात झाली.
हा, तर हा माझा आता नवीनच बैल आहे तो, पण तो हा जुन्याला ह्या करतो, तो टप देतो, जुन्याला टप देतो अगदी, एवढा पॉवरफुल बैल आहे.
हा, म्हणजे टप देतो चांगला, म्हणजे एवढा पॉवरफुल बैल आहे.
डॉक्टर काळगुडे साहेब आपल्या या ठिकाणी सत्कार होतोय. अध्यक्ष आणि आयोजक या ठिकाणी आपला सत्कार करतायत. डॉक्टर मोरे.
अरुण गायकवाड सदस्य यांनी या ठिकाणी हजर होते.
आपल्याबरोबर एक बैलगाड्या स्पर्धक आहेत, या ठिकाणी शर्यती करता आलेले. कुठल्या ठिकाणी आलाय?
आम्ही चोचिंदेवरून आलो.
काय नाव वगैरे?
दिलीप शांताराम पवार.
बैलांचे वगैरे नाव काय?
बैलाचा ह्याचा टोक्या नाव आणि ह्याचा टोक्या आणि ह्याचा मोर्या.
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 या शर्यत क्षेत्रामध्ये किती काय वर्ष आहे?
आम्ही जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये काम करतो.
म्हणजे तुम्ही स्वतः हाकलता गाडी?
नाही, माझा एक मित्र आहे संदीप कानलेकर, तो आणि आम्ही दोघे हाकलतो.
दोघ जण गाडी हाकलता.
हो.
किती वर्ष काय या म्हणजे क्षेत्रामध्ये या गाडी हाकलता आणि आतापर्यंत किती काय नंबर बसला?
आता माग गेल्या वर्षी महाविकास आघाडीने तटकरे साहेबांच्या माध्यमातून बैलगाडी शर्यती ठेवल्या होत्या, तेव्हा आमचा चौथा नंबर त्या ठिकाणी बसला होता.
चौथा बसला.
आणि याच्या अगोदर 1 2 3 3 4 असे नंबर आमचे बसलेले आहेत.
मग ही तयारी वगैरे कशी काय करता शर्यतीच्या आधी?
तयारी खूप करावी लागते, कारण शर्यत हा साधा सामान्य माणसाचा शौक नाही आहे.
हा, नाही शौक नाही,
कारण बैलांना खाण्यासकट, पोहण्यासकट, त्यांना रेसल देणं, त्यांचं दवा पाणी करणं हा खूप मेहनत घ्यावी लागते. शर्यत असली की बैलांची खूप मेहनत घ्यावी लागते, त्यांना सराव द्यावा लागतो, त्यांना प्रॅक्टिस द्यावी लागते, त्यांना खाणं द्यावं लागतं त्या पद्धतीने. मग ती बैल मग त्या पद्धतीने स्ट्रॉंग होतात शर्यतीमध्ये.
स्ट्रॉंग. म्हणजे आतापर्यंत म्हणजे किती फायनल वगैरे बसलेली आहे?
अजून फायनल नाही आपण, पण एक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण एकदा तरी फायनल मारू यांच्यावरती.
नाही मारली. किती काय जोड्या आल्यात आतापर्यंत तुमच्या?
आता इथपर्यंत जोड्या 46 वगैरे अशा जोड्या ऐकण्यात आलेल्या आहेत.
46 जोड आहेत.
हो.
मग आता तुमची किती आहे?
आपली 18वा नंबर आहे आपला.
18वा नंबर आहे आता इथे शर्यतीमध्ये.
हो, शर्यतीमध्ये.
आता जर एखाद्याला शर्यत क्षेत्रामध्ये जर जोडी घ्यायची झाली चांगली शर्यतीची, तर कितीपर्यंत काय बसते?
तरी जर आपण आता फायनलची जर समजा नंबराची जोडी घ्यायचं म्हटलं तर लाखाच्या पुढे बैल जातात, लाखाच्या पुढे नंबरची बैल जातात.
हा, म्हणजे लाखाच्या पुढे जातात. तरी एक बैल कितीपर्यंत काय जातो?
तरी तसं म्हटलं तर एक बैल जर तसं तुम्ही जर म्हटलं तर चांगला पळणारा असेल तर लाखभर रुपयापर्यंत पण एक बैल जातो, जोडी पण जाऊ शकते.
जोडी पण जाऊ शकते.
हो, आहे.
म्हणजे एवढी किंमत आहे आता.
हो, बैलांच्या म्हणजे शर्तीच्या बैलाला डिमांड आहे, आजचं मार्केट आहे.
म्हणजे एवढं मार्केट आहे.
हो.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
बाप्पा मोर्या ग्रुप गावडी. बाजूला बाजूला, पब्लिकली बाजूला, पब्लिकली बाजूला. सुंदर गाड्या अशा पळतात, पब्लिकनी गाडीचा पाठलाग करू नका, कृपया सर्वांनी बाजूला. सत्कार करतायत प्रशांत बालकृष्ण धनावडे आणि सुनील सीताराम मालुसरे भावे पठार यांची गाडी हाकलली जाणार आहे. आत्ताचा लाट आहे तो प्रशांत बालकृष्ण धावडे वरून सुनील सीताराम मालुसरे भावे पठार आणि त्याच्यानंतर जो धावा लाट आहे तो प्रवीण विष्णू तांबडे अ गट आणि निलेश चंद्रकांत चव्हाण.
गोंडाळे गवळवाडी या ठिकाणून हे बैलगाडी शर्यती करता एक स्पर्धक आलेले आहेत काचले या ठिकाणी. तर काय तुमचं नाव?
योगेश दत्ताराम चिले.
चिले.
आणि गाडी यश काशीराम खतातेच्या नावाने चालणार आहे. आपल्यासोबत स्वप्नील बबन शिंदेची गाडी लागली नंबरची.
हाकलतो कोण बैलगाडी वगैरे?
गाडी हाकलणारा शिवाजी धोंडगे.
शिवाजी.
हा.
आतापर्यंत किती काय नंबर वगैरे बसले त्या स्पर्धेमध्ये?
आता सध्या तर तो अलिबागचा नवीन आणलेला आहे, पण गेल्या वर्षी काही त्याला शिकवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता.
प्रॉब्लेम.
यांनी गेल्या वर्षी नंबर मारलेले आहेत आणि आता जोडी नवीनच आहे आणि पहिल्यांदाच आता पहिली एक तांबडे कोंडला हाकललेली होती, तेव्हा काही 6व्या नंबरात बसलेली आहे.
हा.
आता आज आशा आहे नंबरची गाडी लागली तर.
मग आजच्या स्पर्धेविषयी काय सांगाल?
आजची स्पर्धा ही दरवर्षी इथं 26 जानेवारीची जी आहे ती परंपरागत इथं 26 जानेवारीला काचल्याला मानाची शर्यती होते आणि ही कंटिन्यू म्हणजे परंपरा चालत आली ती काचलेलंच होते.
दरवर्षी शर्यती होतात इथे 26 जानेवारी.
दरवर्षी काचलेलंच होते ही 26 जानेवारीला. फक्त मध्ये काय कारणास्तव शर्ती बंद होते, त्याच्यामुळे झाले नाही.
बंद झाले नाही.
आणि बैलांविषयी तर आता बाबू तर आहेच, काय प्रॉब्लेम नाही, पण आता हा तर नंबरचा बैल आहे, त्याच्यामुळं आज आशा आहे की दोन्ही बैल पण चांगले आहेत आणि त्यांना आजचा जर का रंगरूप बघितला तर बैलांचे आहे तसं नंबरच्या हिशोबाने.
बैलांविषयी काय सांगाल तुम्ही? हा, नंबरचा बैल. या बैलगाडी क्षेत्रामध्ये किती वर्ष आहे?
बैलगाडी क्षेत्रात मला एक वर्षच झालंय.
एक वर्ष झाले.
हा, गेल्या वर्षी आपला काही नंबर बसले नाही, बरेच बैल बदलले, पण आता तो त्या दावणीतला फक्त एकच बैल ठेवला आणि आता हा एक नवीन घेतलेला आहे.
त्याच्या आधी कुठे काय शर्यत हाकलली होती तुम्ही?
शर्यत भरपूर हाकललेत. गेल्या वर्षीच्या कातल्याची पण शर्यत हाकललेली आहे.
त्याच्या आधी वगैरे कुठे?
नाही, भरपूर भरपूर गेला अख्खा सीझन हाकललेला, फक्त तीनच शर्यत हाकलली नाही आणि आताचे दोन शर्ती हाकलले नाही, 26 डिसेंबर आणि एक वरणची, बाकी तांबडे कोणची झाली, ही चौथी शर्यत परत हाकलली.
भरपूर आहे. हा, धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हा, thank you.
गाड्या दोन्ही जोरात आहेत, कृपया मैदानातून बाजूला व्हा. झाल्यास पंच कमिटी किंवा आयोजक जिम्मेदार राहणार नाही. प्रत्येकाने दक्षता घ्या. हॅलो, मुकेश गायकवाड यांनी सुद्धा हजर राहायचं आहे. यांचा सत्कार सरपंच साहेब करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. विकास पवार करतील. अतिशय वेगात गाड्या आहेत, गाड्या वेगात आहेत, प्रत्येकाने बाजूला व्हा. प्रकाश केंबडेकर यांनी सुद्धा हजर राहायचं आहे. बाजूला व्हा, कोणी हुसकवण्याचा प्रयत्न करू नका. जाती नामांकित आहे त्यांनी काय काळजी करू नका, हुसकवण्याचा प्रयत्न करू नका.
आज इथे एक शर्यती करता एक बैलगाडी स्पर्धक या काचले या ठिकाणी आज आलेले आहेत शर्यती करता. तर कुठून आलेत तुम्ही काय?
मी भोरावरून आलो.
भोरावरून आले. तर आजची शर्यतीची वगैरे कशी काय तयारी वगैरे करता?
तयारी काय नाही, सकाळी उठून आम्ही बैलांना धुतो वगैरे आणि घेऊन येतो, म्हणजे नॉर्मली आरती वगैरे करून.
हा, बैलांविषयी काय सांगाल तुमचं?
बैलांविषयी याचं नाव पठाण आहे, नाव सरपंच आहे.
हा,
बैल चांगले आहेत, बघूया आता.
आजचा मकानाचा वगैरे काय अंदाज सांगा?
मकानाचं काय, मकान आहे एक 10 एक 12च्या रेंजला आहे. 1 मिनिट 10 एक 12च्या रेंजला नंबर बसला पाहिजे.
बसला पाहिजे.
हो, बघूया आता काय होते.
त्याच्या आधी किती काय नंबर वगैरे मारले?
नाही, याच्या आधी नाही, नवीनच बैल आहेत आपले.
नवीनच आहेत, म्हणजे यंदा पहिलंच वर्ष आहे तुमचं?
हो.
पहिलंच वर्ष.
चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जोरात जाऊ द्या. पब्लिकनी बाजूला व्हा. अतिशय नंबरच्या गाड्या सुद्धा सुटलेले. जाऊ द्या, जाऊ द्या, पब्लिकनी बाजूला व्हा. गाड्या जोडून तयार ठेवा. चला, गाडी अतिशय वेगाने आलेली आहे, गाडी वेगाने आलेली आहे. पुढे गाडी आहे, पुढे गाडी आहे, लक्ष द्या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. पुढची गाडी आल्यावर पब्लिकनी लक्ष द्या.